नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरातून नवसंशोधन आणि त्याचं नियमन यावर जागतिक पातळीवर चर्चा करण्याची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. पॅरिसमध्ये आयोजित कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेत सहअध्यक्षपदावरून ते बोलत होते. या दौऱ्यात प्रधानमंत्री मोदी भारत फ्रान्स द्विपक्षीय संबंध मजबूत करण्याच्या उद्देशानं फ्रान्सच्या अध्यक्षांबरोबर चर्चा करणार आहेत. येत्या आर्थिक वर्षापासून दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण आणि सक्षमीकरणाकरता जिल्हा वार्षिक योजनेतून 1% निधी राखीव ठेवण्याचे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. यासंदर्भातला शासन आदेश काल जारी झाला. सोयाबीन खरेदीसाठी केंद्र सरकारनं कोणतीही मुदतवाढ दिलेली नसल्याचं राज्याच्या पणन विभागानं स्पष्ट केलं आहे. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ दिल्याचं वृत्त काही माध्यमांमधून देण्यात आलं होतं, त्यावर मुदतवाढ दिलेली नाही असं पणन विभागानं स्पष्ट केलं आहे. ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य रारम बोराडे यांचं आज छत्रपती संभाजीनगर इथं वार्धक्यानं निधन झालं. ते 85 वर्षांचे होते. त्यांच्यावर गेले काही दिवस रुग्णालयात उपचार सुरू होते. सलग पाचव्या दिवशी आज देशातले शेअर बाजार घसरले. सेन्सेक्स 1018 अंकांनी घसरून 76,294 अंकांवर बंद झाला. निफ्टी 310 अंकांनी घसरून 23,072 अंकांवर स्थिरावला. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA नं पदकतालिकेत दुसरं स्थान पटकावलं आहे. MAHARASHTRA कडे सध्या सर्वाधिक 129 पदकं असून यात 33 सुवर्ण, 48 रौप्य आणि 48 कांस्य पदकांचा समावेश आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी 7 वाजता. नमस्कार.